अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अचानक तेरवणमेढे धरणातील पाणी तिलारी नदीत सोडण्यात आल्यानं या पाण्याच्या प्रवाहानं तिलारी येथील विनायक शेटवे यांच्या बागेतील जमीन खचल्यामुळं वाहून गेल्याने या ठिकाणी लावलेली सुपारी व नारळाची झाडे मुळासकट खाली कोसळली. ही बाब शेतकऱ्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर हा प्रवाह बंद करण्याचं काम हाती घेण्यात आलं. नदीपात्र बदलत असताना संबंधितांना कल्पना दिली असती तर बागायतीचं नुकसान टळलं असतं, असे शेतकरी शेटवे यांनी सांगितलं. तिलारी नदीचे पात्र अचानक बदलल्याने तेरवण मेढे धरणातून नदीपात्रात सोडलेल्या पाण्यामुळे तिलारीवाडी येथील विनायक शेटवे यांच्या जमिनीचा भाग पाण्याच्या प्रवाहानं वाहून जाऊन या ठिकाणी लावलेली सुपारी झाडे मुळातून उखडून खाली पडली. यामुळे शेटवे यांचे मोठे नुकसान झालं आहे. चुकीच्या पद्धतीने खोदकाम करून नदी पात्र डाव्या बाजूला वळवले. मुख्य प्रवाह हा उजव्या बाजूला होता. तिलारी धरणाच्या पायथ्याशी तिलारी नदी संगम आहे. या नदीला तेरवण मेढे नदी जोडली गेली आहे. ते धरणातील पाणी या नदीपात्रात सोडलं जातं. ही मूळ तिलारी नदी पुढे गोव्यापर्यंत जाते. पण काही जण तिलारी यांत्रिकी विभाग यांनी मशिनरी घेऊन नदीपात्रात गाळ बाजूला करणे, इतर कामे करून घेत आहेत. असे करत असताना तिलारी नदी जी गेली अनेक वर्ष एकाच मार्गाने वाहत होती, या नदीचे पात्र मशीन लावून अचानक बदलून ते पाणी विरुद्ध दिशेला सोडण्यात आलं. निर्माण होणारी पूर परिस्थिती याला आळा घालण्यासाठी जलसंपदा विभाग यांच्या यांत्रिकी विभाग वतीनं तिलारी मुख्य नदीपात्रात गाळ बाजूला करणे काम काही मंडळी करून घेत आहेत. तिलारी पुलाच्या ठिकाणी तिलारी नदीला तेरवण मेढे नदी मिळाली आहे. या पुलाच्या खालच्या बाजूला तेरवण मेढे धरणातील पाणी तिलारी नदीत सोडण्यात आल्यानं या पाण्याच्या प्रवाहानं तिलारी येथील विनायक शेटवे यांच्या बागेतील जमीन खचल्यामुळं वाहून गेल्याने या ठिकाणी लावलेली सुपारी व नारळाची झाडे मुळासकट खाली कोसळली. ही बाब शेतकऱ्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर हा प्रवाह बंद करण्याचं काम हाती घेण्यात आलं. नदीपात्र बदलत असताना संबंधितांना कल्पना दिली असती तर बागायतीचं नुकसान टळलं असतं, असे शेतकरी शेटवे यांनी सांगितलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.